काय करा म्हणून कळाला. आज आम्हाला येड लागलं, येड. सरकार काय अश्रू दाखवू सरकारला? सरकारने आज मदत दिली पाहिजे. सरकारने काय मदत द्यावा?
सरकार मतदान मागाय आम्हाला आलं, आम्ही त्यांना पाठीमागे टाकीत नाही, पुढेच घेतो. तसं आम्हाला त्यांनी आता नजरासमोर घ्यावा.
नुसतं शोभा.
बीड जिल्ह्यामध्ये गेल्या 15 दिवसापासून पावसानं धुमाकूळ घातलाय. मात्र या प्रचंड झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. सध्याला मी बीडच्या गेवराई तालुक्यातील भडंगवाडी या ठिकाणी आहे. प्रचंड प्रमाणात या ठिकाणी जे मोसंबीचं पीक आहे ते राख रांगोळी झाले, नुसतं मोसंबीच्या पिकामधनं जे आहे ते पू निघतो ना पाहायला मिळतो. अशा पद्धतीने मोसंबी नासलेली आहे. आणि आम्हाला आता जगायचं कसं, जर या मोसंबीला वाढवायचं असेल तर 5-6 वर्षे लागतात आणि शेतकऱ्यांचा प्रचंड प्रमाणात आक्रोश होतो. या ठिकाणी संपूर्ण सडाघाण झालाय. जी हातातोंडाशी आलेली मोसंबी होती या मोसंबीमधनं त्यांच्या लेकराबाळांचं शिक्षण असेल आणि प्रपंचिक खर्च ते भागवणार होते. माझ्या इथं काही महिला शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगाल, काय वेदना तुमच्या, काय भावना आहेत, नेमकी सरकार मदत दिली काय, कसं बघताय या सगळ्या गोष्टीकडे?
काय मदत देत आहे सरकार? 5,000 कुठं 2,000 रुपयांनी काय आम्ही काय त्याच्या इकाच्या पुढे आणावं लागतं ना आम्हाला. हा, आज सरकीची नुकसान झाली, या मोसंबीचा सडा झाला, बाबा फाशी घ्यायची वेळ आली. हा, सरकारने आज काहीतरी मदत घेऊन दारावर यावा, गावावर यावा, याचा विचार करायचा नाही सरकारने, आमचाच विचार करायचा. आज आम्ही लेकरं बाळ कसे जगावा? आज जर खताची बॅग जर घ्यायची म्हणलं तर 5,000 रुपये लागायला लागले. सरकीची बॅग कशी घ्यायची? किती महागाईचा उत्पन्न आम्ही एवढ्या सरकीला मशागत करून झटलो. अरे बाबा, फाशी घ्यायची वेळ आली आमची, आम्हाला काहीतरी मदत द्यायला पाहिजे. 5,000 देऊन आम्ही काय त्याच्या काय इकाच्या पुढे आणून पाजाव का लेकरायला? आज मोसंबीची माझ्या इतकी नुकसान झाली, चल माझ्या सरकीची नुकसान झाली. आज मला काय काय करावं म्हणून कळाला. आज आम्हाला येड लागलं, येड. सरकार, तू जर आज आमची जर नाही काळजी घेतलीस तर आम्ही जगणार नाहीत. आज तुला काळजीच घ्यावा लागेल आमची. अरे आम्ही तुम्हाला कधी मागं नाही टाकलेलं, कधी बी पुढेच घेतलेलं आहे. आज तुम्हाला आणखीन बी आमचीच गरज लागणार आहे शेतकऱ्याची. आज शेतकऱ्याचे काय नुकसानी झाल्या, आज आम्हाला घराच्या बाहेर निघाय ना. आज पीक आमचं बघून आम्हाला आग पडली, आग सरकार आग पडली. मला ह्या सरकारला बोलू वाटत नाही इतकं. हे सरकार, फाशी घ्यायची वेळ आली, फाशी. आज लेकराच्या शिक्षणातून शेतीची भरपाई केली आम्ही, कसं करायचंय? आज आम्हाला घराच्या बाहेर गुडघ्या केले पाहिजे शेतीमध्ये. शेतीचं जर पीक पाहिलं तर पोटात लाई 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 होती. मला बोलू नाही वाटत.
डोळ्यात अश्रू तुमचे अश्रू आले.
काय अश्रू दाखवू सरकारला? सरकारने आज मदत दिली पाहिजे. सरकारने काय मदत द्यावा?
सरकार म्हणतंय आता बांधावर येऊन लोक येतात जातात, मदत मिळते का? पण काय सांगणार सरकारला तुमचं?
काय सांगलंय, काय मदत देत आहे सरकार आम्हाला? मदत द्यावा आम्ही तर आमच्या एवढ्या पिकाचं काय नुकसान आहे, एवढ्या पिकाचा काय पैसा झाला असता, यातून जी मदत आम्हाला पाहिजे तीच मदत द्यावा सरकारने. आमचं एवढं कपाशीची नुकसान, कपाशीला बोंड नाही राहिलं, आज मोसंबीला पान नाही राहिलं.
प्रचंड आक्रोश आहे. आजी काय सांगाल, आक्रोश करताय कारण हातातोंडात आलेले संपूर्ण पिकं गेले तर वायाला, काय भावना आहेत तुमच्या?
आमची भावना आता आम्हाला सरकारने त्यांना मदतीची गरज आहे, तशी आम्हाला त्यांनी गरज करावा. एवढीशानी काही होत नाही, 5,000 काही होत नाही, लाख लाख रुपयाची करावा आम्हाला मदत. मग कशी तरी लेकरं बाळ आमचे जगते, नाही तर आम्हाला काय जगायची गरज नाही. लय मरा वाटत, काही नाही होत. काय करावं बाबा, आता ह्या मोसमीला काय करू? माझ्या काय करू बाई, इतकी मोठी मोसमी गेली माझी, आता माझ्या लेकरा बाळांनी काय करायचंय? मला काही गरज नाही. सरकारला यावं लागेल ना आमच्याकडंच, आम्ही त्यांना भेटवतोच ना, त्यांना मदत करतो, आम्ही आम्हाला मदत करावा त्यांनी.
मावशी, तुमच्या डोळ्यात अश्रू आले, आता काय भावना नेमकी काय झालं नक्कीच?
आमची काय भावना आहे, आमच्या आमच्या पिकाची भरपाई करा. आम्हाला 50,000 एकरनी सरकारने द्यावा. सरकार मतदान मागाय आम्हाला आलं, आम्ही त्यांना पाठीमागं टाकीत नाहीत, पुढंच घेतो. तसं आम्हाला त्यांनी आता नजरासमोर घ्यावा.
मस्त शोबाजी होती, फोटो होते, बांधार येतात पण मदत मिळत नाही, काय सांगणार?
मदत मिळतच नाही आम्हाला, कुठं मिळते मदत? आलं आलं आणि गेलं गेलंच होतंय, कवा आली मदत आम्हाला? पण आता आम्हाला ही भरपाई द्यावा त्यांनी.
नक्कीच इथे माझ्यासोबत आणखी शेतकरी आहेत, काय सांगाल बरं? आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, प्रत्येक जण येतंय बांधार, मात्र मदत मिळते का? काय इशारा तुमचा?
सर्व राजकीय पक्षाचे नेते नुसते येतात, हवेने एखादा प्लॉट बघतात आणि निघून जातात. कोणताही राजकीय, उद्धव ठाकरे साहेब आले ते नुसते हवेवरून गेले, अजितदादा आले ते गेले, फडणवीस साहेब आले, सगळ्या पक्षाचे नेते नुसते हवेला येतात, एका प्लॉटमध्ये थांबतात, 4-2 कार्यकर्ते घेतात, फोटो काढतात आणि निघून जातात. आणि मदतीची घोषणा 5,000ची झाली, पण 5,000 देखील कोणत्याही शेतकऱ्याला मिळाले नाहीत. आणि एवढ्या तुटपुंज्या मदतीवर शेतकरी उभा राहू शकत नाही. आज गरज आहे sharad pawar सारख्या नेत्याला बाहेर पडण्याची, उद्धव ठाकरेला बाहेर पडण्याची, एकनाथ शिंदेला बाहेर पडण्याची, अजितदादाला बाहेर पडण्याची आणि प्रत्यक्षात ग्राउंडवर येऊन शेतकऱ्याच्या व्यथा जाणून भरमसाठ मदत शेतकऱ्याला करण्याची गरज आहे. कारण सततच्या दुष्काळाने होरपळलेला मराठवाड्यातला शेतकरी आज ओल्या दुष्काळाने होरपळत चाललेला आहे. त्यामुळे मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचा कणा मोडू नये म्हणून या सर्व राजकीय पक्षाच्या मुख्य नेत्यांनी रस्त्यावर येऊन शेतकऱ्याची मदत करणं गरजेचं आहे. नसता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येक जो माणूस शेतकऱ्याच्या बाजूने उठून नेता त्याच बाजूने शेतकरी ठामपणे उभा राहील. अक्षरशः शेतकऱ्याच्या पूर्ण संसाराची वाटोळं झाले, राख रांगोळी झाली आणि तो शेतकरी आपल्याला जगवणं गरजेचं आहे. आणि पालकत्व सरकारकडे, फडणवीस साहेबाकडे, अजितदादाकडे आणि एकनाथ शिंदेकडे. एकनाथ शिंदेला जर नाथ व्हायचा असेल, अजितदादाला जर महाराष्ट्राचा दादा व्हायचा असेल आणि देवेंद्र फडणवीसला जर देवा भाऊ व्हायचा असेल तर त्यांनी मराठवाड्याच्या शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून त्या मराठवाड्याच्या शेतकऱ्याला साथ देणं गरजेचं आहे. अन्यथा आम्ही त्यांना वाळीत टाकू, जसं लोकसभेला टाकलं होतं. युतीचा एकही खासदार आम्ही मराठवाड्यातला निवडून आणून येऊन दिला नव्हता. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत मराठवाड्यातली एकही जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद यांच्या ताब्यात जाऊन देणार नाहीत, जर ते शेतकऱ्याला त्यांनी दुर्लक्षित केलं तर.
काय भावना, आक्रोश आहे, लेकरं बाळ शिकवित आहे, कसे बरं काय कसं बघता याच्याकडे सगळ्या गोष्टी?
आता ह्या सततच्या पडणाऱ्या पावसामुळे पिकाचं तर नुकसान झालेलंच आहे आणि जे पिकं रानात आहेत त्यांचे पण पाणी साचल्यामुळे मुळं कुजून त्याचंही वाटोळ चाललेलं आहे. म्हणजे यंदाच्या उत्पन्नाची आशाच संपलेली आहे आणि वाढती महागाई आणि लेकरांच्या शिक्षणाचा खर्चाची तर यंदा काहीच सांगता येत नाही.
बरं, प्रत्येक नेता येतोय, लोकप्रतिनिधी येतात, बांधारे येतात, मदत मिळेल का तुम्हाला? तुमचा इशारा काय येणार आहे निवडणुकीच्या अनुषंगाने?
आम्हाला कोणालाही मदत मिळाली नाही आणि शेजारी पाजारी गावांनाही विचारलं तर कोणालाही मदत मिळाली नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
प्रत्येक नेता येतो, रोडला थांबतो. त्या दिवशी उद्धव साहेब आले, त्यांनी रोडची पाहणी, रोडला चिटकून असणाऱ्या शेताची पाहणी केली आणि निघून गेले. तुम्ही आता येताना पाहिलं, शेतात यायलाही वाट नाहीये, गुडघ्या इतके पाय चिखलात रोवायला लागलेत. आणि कसं कुठली पाहणी करतात तुम्ही आणि कोणती कुणाला तुम्ही आतापर्यंत हे मदत मिळाली? आणि नुसत्या 5,000 होणार आहे काय? वाढत्या महागाईचा जर हिशोब लावला तर नुसत्या 5,000 काही होत नाहीये. तुम्ही काय जनतेला बुद्धू ठरवताय का 5,000ची मदत देऊन नुसती? हा बाग आम्ही कर्ज काढून उभा केला होता आणि उन्हाळ्यात या बागाला आम्ही तांब्या तांब्यानी प्रत्येक झाडाला आम्ही स्वतः पाणी घातलेलं आहे आणि आज तो बाग आमच्या डोळ्यासमोर असा नष्ट होत आणि आम्हाला काय वाटत असेल? आमच्या मुलाबाळांचं भविष्य यांनी अंधारात, उद्या खाण्याची पंचायत येईल ना. आणि सरकारला सगळे भेटेल, इंजिनियर भेटेल, डॉक्टर भेटेल, पण इथून पुढे शेतकरी कसा भेटेल जर सरकारने शेतकऱ्याचा विचार नाही केला तर?
नक्कीच भावना तीव्र आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर आम्हाला तात्काळ मदत मिळाली पाहिजे, तुटपुंजी मदत नकोय आम्हाला, अशी भावना यांनी व्यक्त केलेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मी ज्या शेतामध्ये उभा आहे जवळपास चिखलमय वातावरण संपूर्ण शेतामध्ये झालेलं आहे. या ठिकाणी बघू शकतो, जे पुन्हा एकदा दाखवण्याचा प्रयत्न करील, अशा पद्धतीने मोसंबीचा सडा घाण झाला आणि संपूर्ण शेण झालंय शेण. आणि आता आम्ही लेकरं बाळ शिकवायचे कसा असे आक्रोश व्यक्त करतायत. सरकार मायबाप तुम्ही 5,000 रुपयाची मदत जाहीर केली, मात्र अद्यापर्यंत एक दमडीही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेली नाही आणि 5,000 मध्ये आमची एक सोयाबीनची बॅग सुद्धा विकत घेता येत नाही. अशी परिस्थिती आणि व्यथा सरकार पुढे या माय माऊल्यांनी मांडलेल्या आहेत, शेतकऱ्यांनी मांडलेल्या आहेत. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, भडंगवाडी, बीड.